नमस्कार, मी Shailesh Sonawane, founder and CEO of Eco Dehydrators, तुमचं स्वागत करतोय. डिहायड्रेशन्स म्हणजेच निर्जलीकरण हा भारतातीलच नव्हे तर संपूर्ण जगात सगळ्यात जास्त वेगाने वाढलेला व्यवसाय आहे. हा सगळ्यात जास्त वेगाने वाढतोय, त्यामुळे हा व्यवसाय करण्याची सगळ्यांचीच इच्छा असते. प्रत्येकाच्या डोक्यात जेव्हा हा व्यवसाय सुरू करण्याची कल्पना असते त्यावेळी वेगवेगळे प्रश्न असतात. उद्योग सुरू करतेवेळी तुमच्या डोक्यात वेगवेगळे प्रश्न असतील आणि ते प्रश्न योग्य पद्धतीने सोडवला गेलं तर तुमचा व्यवसाय नक्कीच यशस्वी होईल. त्यासाठी तुम्ही आमचा वन डेचा डिहायड्रेशन ट्रेनिंग प्रोग्राम अटेंड करा. त्यावेळी तुम्हाला डिहायड्रेशन व्यवसायाची पूर्णपणे माहिती दिली जाईल. तुमचं रॉ मटेरियल कसं असायला पाहिजे, तुमच्या व्यवसायाला लागणाऱ्या वेगवेगळ्या मशीन्स कुठल्या असतील, त्यामध्ये वॉशिंग मशीन असेल, त्यामध्ये cutting machine, dryer machine, grinding machine किंवा पॅकेजिंग मशीन, हे तुमच्या उद्योगासाठी तुमच्या प्रॉडक्ट्सला अनुसरून कुठल्या गोष्टी तुम्हाला हव्यात याची परिपूर्ण माहिती दिल्या जाईल. त्यावर ट्रेनिंग पण असेल, आपण त्यावर प्रॅक्टिकल पण करू शकता. तुम्हाला एखाद्या प्रॉडक्ट्सवर सखोल काम करायचं असेल किंवा त्याची व्हॅल्यू ॲडिशन्स करायची असेल त्यासाठी आमचा डिहायड्रेशन प्रोजेक्ट्स हा नेहमीसाठी उपलब्ध असेल. आम्ही तुम्हाला आमच्याकडे असलेली पूर्ण तांत्रिक माहिती देऊ आणि तुम्हाला तुमचा प्रॉडक्ट्स यशस्वी करण्यासाठी मदत करू. आपण जाणून घेऊया डिहायड्रेशनमधील एक महत्त्वाचं ड्रायर म्हणजे सोलर ड्रायर, त्याविषयी आपण पूर्णपणे माहिती जाणून घेऊया. कुठल्या टाईपचे सोलर ड्रायर्स असू शकतील, ते कुठल्या पद्धतीने काम करू शकतात, त्यासाठी किती मार्केट अवेलेबल आहे आणि सगळ्यात महत्त्वाचे हे ड्रायर्स तुमच्या एरियात, तुमच्या भागात कशा पद्धतीने काम करतील. या डिहायड्रेशन व्यवसायाचा वन डे ट्रेनिंग प्रोग्राम हा तुमच्यासाठी फ्री असेल, तो जाणून घेऊया. प्रत्येकी पर पर्सन आम्ही 1000 रुपये ॲज अ ट्रेनिंग फीज म्हणून घेतो आणि जेव्हा तुम्ही मशीन्स आमच्याकडनं खरेदी करणार, 2 महिने, 4 महिने, 6 महिने किंवा वर्षभराच्या अंतराने जरी खरेदी केलं तरी तुमच्याकडनं जी ट्रेनिंगसाठी आम्ही घेतलेली फीज आहे ते डिस्काउंट म्हणून आम्ही तुम्हाला परत करणार आहोत. वन डे डिहायड्रेशन ट्रेनिंग प्रोग्रामसाठी अधिक माहितीसाठी तुम्ही संपर्क करू शकता. संपर्कासाठी क्रमांक 8805338811, आणखी एक नंबर 8975338811. चला तर जाणून घेऊया डिहायड्रेशन व्यवसायाविषयी संपूर्ण माहिती.
सर, एक चित्र आपण नेहमीच बघतो.
21.2 crore metric tons approximately आपलं उत्पादन आहे जे व्हेजिटेबल आणि फ्रुट्समध्ये भारत एक नंबर आहे, सगळ्यांना माहिती आहे. इंडियाज फर्स्ट ऑन सेकंड, आपला पहिला किंवा दुसरा नंबर, ह्या दोन नंबरमध्येच आपण सगळं, इव्हन if तुमचं व्हेजिटेबल फ्रुट्स असो, फिश असो, मिल्क असो, या सगळ्यामध्ये एक दोन नंबरमध्ये जगात भारताचा आहेच. पण दुर्दैवाची गोष्ट आहे की 40% of that is been wasted. जे की प्रगत देशात जर तुम्ही हे प्रमाण बघितलं 3 ते 5%. विचार करा की मग आपल्याला मार्केट किती पर्सेंट अवेलेबल आहे. 3 ते 5% प्रगत देशात आहे आणि आपल्याकडे 40%. सगळीकडे म्हणतायत की आता दिवसेंदिवस जंगल वाढतायत, कॉन्क्रीटचे जंगल वाढतायत, शेती कमी होते. उदाहरण आहे ना, शेती कमी होते सगळ्यांना माहिती आहे, लोकसंख्या वाढते, शेती कमी होते आणि शेतीचा कस पण कमी झालेला आहे. मग ही डिमांड 2050 अँड अबोव जेव्हा जाणार आहे तेव्हा परत शेतीला आपल्याला वेगळ्या दृष्टिकोनातून बघावं लागणार आहे. शेती कमी झालेली असेल, लोकसंख्या वाढलेली असेल आणि त्यावेळी पुढचं काय, शेती तर वाढू शकत नाही प्रोडक्शन वाढवण्यासाठी, तर गरज काय ठरते की हे जे 40%चे जाणारं वेस्टेज आहे त्यावर आपण कुठेतरी काम करू शकतो. ती भविष्याची गरज आहे. दोन चित्र डोळ्यासमोर आहेत. फेकलेला भाजीपाला फेकलेला नसतो. कुणाची इच्छा, कोण शेतकरी आहे ज्याची इच्छा असेल की बाबा मी एवढ्या कष्टाने वाढवलेलं, एवढे महिने सांभाळून ज्याचं संगोपन करून, एक लहान बाळासारखं संगोपन करून तो कुठेतरी भाजीपाला फळं उत्पादन करतो आणि त्याला रस्त्यावर टाकण्याची वेळ येते. तो कुणाची इच्छा नाही की तो स्वतःहून फेकतो, असं कोणी मला वाटणार नाही की तो स्वतःहून फेकतो. काहीतरी कंडिशन्स असतात, मार्केट व्हॅल्यूज नसतात, त्यामुळे नाईलाजच त्याला टाकून द्यावं लागतो, सोडून द्यावं लागतो किंवा पूर्ण शेतावर नांगर फिरवला जातो. बऱ्याचदा ऐकलंय, बघतोय आपण, डोळ्यांनी बघतोय. हे एक चित्र सगळीकडे आपण बघतोय. आणि दुसरं चित्र पण असं आहे की काही लोक उपाशी पण झोपतायत ज्यांना अन्न पण नाहीये. ही वास्तविकता आहे जगाची. अंडर नरिश्ड आहेत किंवा त्यांना भुकेनी अन्न न मिळाल्यामुळे तसे झोपतायत. एकीकडे रस्त्यावर वाया जाणारं पण बघतोय आणि दुसरीकडचं बिलकुल विरुद्धार्थी चित्र बघतोय की बाबा काही लोकांना खायला मिळत नाही किंवा त्यांना न्यूट्रिएंट्स प्रोटीनचे पण आपण नरिशमेंट होतो ते मिळत नाही. Who is the responsible?
याचं ही कुणाची जबाबदारी? म्हणजे याच्यात आपण असं कुणावर ब्लेम करू शकत नाही, गव्हर्नमेंट किंवा XYZ, पण याची जबाबदारी कुणाची आहे? शेवटी आपणच जबाबदार. आपण जबाबदार असं आहे की आपणच या गोष्टीत प्रयत्न करू शकतो किंवा उत्तर आपल्याकडेच आहे. त्यामुळे डिहायड्रेशन हा कन्सेप्ट जो आहे, त्या कन्सेप्ट ह्या गोष्टीला प्रमोट करून तुम्ही जे वेस्ट जाणार आहे त्यातला आपण सर्टन पार्ट डिहायड्रेट करून तो वर्षभर साठवून ठेवू शकतो, वर्षभर वापरू शकतो. शेतकऱ्यांचे खूप पीक आहे. शेतकरी हार्डली किती वेळा जात असेल सर मार्केटमध्ये माल विकायला? म्हणजे पूर्ण वर्षभरात 2 वेळा, 3 वेळा, किती वेळा इन्कम येतो? घरात पैसा येण्याचे किती दिवस येतात? 1 किंवा 2 किंवा जास्तीत जास्त 3 वेळा शेतकरी विकत असेल माल. पण सर वर्षभर आहेत. इथे पुण्यात जर बघितलं तर सगळे पगारावाले आहेत. प्रत्येक 12 महिन्यात, प्रत्येक महिन्याच्या शेवटी, प्रत्येक 1 ते 10 तारखेच्या अकाउंटला सगळ्या लोकांना पगार येतो. असं शेतकऱ्यांना कोण पगार देते वार्षिक? पण आता इन केस तुम्ही विचार करा, जर डिहायड्रेटेड प्रॉडक्ट्स एक सर्टन लेवलचे आपल्याकडेच वाळलेले असतील किंवा सरांथ्रू असे वाळत जातील, तर हा जर प्रोसेस होत राहिला आणि तो थ्रूआउट जर सेल आउट होत राहिला वर्षभर, तर इन्कम सोर्सेस आपले पूर्ण वर्षभर चालतील, वर्षभर चालून ते रोटेशन्स मिळतील. तर त्यामुळे डेफिनेटली डिहायड्रेशन बघा, कारण स्टील फार्मर आर पुअर, शेतकऱ्यांचं जी गरिबी आहे ती गरिबी हटलेली नाही. किड्स आर अंडरनरिश्ड, ज्यांना पूर्णपणे न्यूट्रियन्स मिळालेले नाही, आणि पीपल सिप्स हंग्री आणि वेस्टेज, हे दोन्ही चित्र कुठेतरी मॅच करणं that is our responsibility. आपलं मेन काम ते असायला पाहिजे. बेसिक रिझन्स काय होतात? Vegetables are seasonable, perishable due to proper post harvest. म्हणजे हे झाल्यानंतर, उत्पादन केल्यानंतर त्याला एक साठवून ठेवू शकत नाही. सगळे प्रॉडक्ट त्याचे लिमिट्स असतात, त्या लिमिटच्या आत जर वापरलं गेलं तर ठीक आहे. कारण आता तुम्ही टोमॅटो काढला मार्केटचा, किती दिवस आपण साठवून ठेवू शकतो? का आपल्याकडे सुविधा कुठे आहे कोल्ड रूमची? जनरल केसमध्ये कुणाचं पण बघा, आणि कोल्ड रूममध्ये जरी ठेवला तरी कोल्ड रूमचं पण भाडं लागणार ना. तो जर डिहायड्रेट करून असला तर नॉर्मल टेम्परेचरमध्ये आपण ठेवू शकतो आणि ॲटलिस्ट वर्षभर आपण त्याला पूर्णपणे सांभाळून ठेवू शकतो. ह्या फार गरजेचे आहे. त्यामुळे पूर्णपणे हा जो तुमचा post harvest, after post harvest जे आहे, डिहायड्रेशन is the must. आता सर्टन गोष्टी आपण बघू शकतो की त्यापासनं बाय प्रॉडक्ट्स पण जनरेट केले, not only just dehydrate, जे बाय प्रॉडक्ट्स असतात ते जर केले तर त्यात व्हॅल्यू ॲडिशन्स होते. फक्त डिहायड्रेट करणं हा पण एक पार्ट आहे आणि त्याच्यापेक्षा पण एक समोर जाऊन आहे ज्याला आपण व्हॅल्यू ॲडिशन्स म्हणू. आपण काही लाईव्ह एक्झाम्पल बघू, त्यातले काही प्रॉडक्ट्स पण आपण आणले, ते पण डिस्प्लेला असतील.
हा हंगर इंडेक्स तुम्ही बघू शकता. हा ग्लोबल मार्केट साईज स्लोप कसा वाढलेला आहे, डेफिनेटली तुम्ही बघू शकता की the global dehydrated व्हेजिटेबल्सचा market growing ratio काय आहे करंटली. हा महत्वाचा पार्ट आपल्याला बेनिफिट ऑफ डिहायड्रेशन. बेसिक का आपलं खराब होतो माल, आपण साठवून ठेवतो, म्हणजे आपण जर मटेरियल ठेवलं, जर बाबा विकलंच नाही तर बॅक्टेरिया लागून स्पॉईल होणार, खराब होणार, जे पण काय वेस्टेज होणार. तर बेसिकली हा जो बॅक्टेरिया ग्रोथ आहे, जो पण आपल्या प्रॉडक्टला वेस्ट करतो, म्हणजे खराब करतो, स्पॉईल करतो, तो आपल्याला अरेस्ट करून त्याला क्लोज करायचा आहे सगळ्यात आधी. शेल्फ लाईफ जर तुम्ही कम्प्लिटली प्रॉपरली टेक्निकल जेव्हा डिहायड्रेशन केलं आहे तर शेल्फ लाईफ तुमच्या मटेरियलची एक वर्षभरपर्यंत चांगलं राहू शकतं. एकतर चांगलं डिहायड्रेशन करणं सायंटिफिकली आणि सेकंड म्हणजे पॅकेजिंग करणं. योग्य पॅकेजिंग ठेवलं तर वर्षभर बऱ्याच गोष्टी आपल्याला राहू शकतात. महत्त्वाचं आहे, can be stored in a normal condition. आपण साधारण वातावरणात ह्या गोष्टी साठवून ठेवू शकतो. कुठल्याही कोल्ड रूमची किंवा कोल्ड स्टोरेजची अशी सेपरेट गरज आपल्याला भासणार नाही. Space required is very less. याचं एक्झाम्पल बघा, जम्मू काश्मीरला गव्हर्नमेंटचे सेक्युरिटी फोर्सेस 10,000, 20,000, 50,000 बॉर्डरला आपले फोर्सेस आहेत, बरोबर. कांदा उत्पादन करणारे कोण आहेत? आहे ते कांदा, टोमॅटो. साहेब आपण एक विचार करूया, एक जस्ट विचार करूया. हजार हजार किलो गव्हर्नमेंटलाच पाहिजे आता, 1000 किलो कांदा, 1000 किलो टोमॅटो, कारण आतापर्यंत रिसेंटली ते फ्रेशच वापरायचे. तुम्ही इथनं 1000 किलो कांदा पाठवण्यासाठी केवढी गाडीची साईज लागेल, किती दिवस लागतील, ट्रान्सपोर्टेशन कॉस्ट काय लागेल. 1000 किलो कांदा, 1000 किलो टोमॅटो तिथपर्यंत जाण्यापर्यंत टिकलं पाहिजे. गेल्यानंतर तिथे तुम्हाला किती पर्सेंट वेस्टेज असणार, बरोबर. आणि तिथे जाऊन पण परत कोल्ड स्टोरेजला ठेवायचे, बरोबर ना. तर आता ह्या गोष्टी विचार करा, तुम्ही 1000 किलोच्या ऐवजी डिहायड्रेटेड 100 किलो होणार तुमचं, 10% यील्ड असतं अप्रॉक्स. कांदा टोमॅटोचं यील्ड 10% असतं.
10% म्हटलं तर 1000 किलोच्या ऐवजी 100 किलोचं तुम्ही बॅग पाठवला आणि तर क्वांटिटी किती कमी झाली, म्हणजे तुमचं ट्रान्सपोर्टेशन कॉस्ट किती वाचला आणि तो तिथे नॉर्मलमध्ये ठेवायचा आहे तुम्हाला, नॉर्मल कंडिशन्स, तर तिथे पण चार्जेस वाचतात. That's why it's needed. दोन्ही गोष्टी होतात, ट्रान्सपोर्टेशन आणि तुमचं जे जिथे ठेवतोय ते स्पेस, त्याला रिक्वायरमेंट. आता जम्मू काश्मीरमध्ये आपल्याला माहिती आहे सर की जम्मू काश्मीरमध्ये टोमॅटो आणि कांदा पिकत नाही, पिकला तरी ते पिकवणार नाही. ॲपल सोडून त्यांना ह्या गोष्टी परवडणार पण नाही, बरोबर आहे. जम्मू काश्मीर हा एक क्लायमेट आपण जस्ट कन्सिडर करतो की त्याच्या क्लायमेटिक कंडिशनमुळे तिथे डिहायड्रेशन व्यवसायाला आपली मागणी असो, बरोबर. विचार करा, अख्खा युरोप काय, युरोपचं वातावरण आणि जम्मू काश्मीरचं मोस्टली क्लायमेटिकली जर बघितलं तर एक्सपोर्ट का होणार? एक्सपोर्टला बेसिक रिझनच आहे, ठीक आहे. त्यांचं क्लायमेट तिथं असतं, बर्फ असतं, ढगाळ असतं, त्यामुळे तिथे ते उत्पादन होणार नाही. तर अशा वेळी त्यांच्याकडे पण पर्याय काय राहतो की डिहायड्रेटेड फ्रुट्स. त्यामुळे हे एक्सपोर्ट ऑटोमॅटिकली एक्सपोर्टचा वाव त्या पद्धतीने वाढतो. भारताचं जर ओनियनमध्ये बघाल तर इंटरनॅशनली सगळ्यात एक नंबर आहे डिहायड्रेटेड प्रॉडक्ट्स ओनियनमध्ये. Data I will share in short. Stored in a normal condition, space required to store is less. We can use when required. जेव्हा आपल्याला गरज असेल अशा वेळी आपण वापर करू शकतो. तुम्ही फ्लेक फॉर्ममध्ये ठेवू शकता, आपण पावडर फॉर्ममध्ये ठेवू शकता. Mostly recommended to be keep in a flake form. समोरचे बायर्स, तुमचे कॉन्ट्रॅक्ट्स, या सगळ्या गोष्टी बघून जे आहे ना या गोष्टी ठरवल्या जातील की कुठल्या पद्धतीने. आणि जेव्हा सायंटिफिकली आपण डिहायड्रेशन करतो, your colour, taste ह्या ज्या आहेत त्या सेम राहतात.